जनतेचा आवाज Marathi news twenty four.
Police Patil दिनानिमित्त जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी व पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील पोलीस पाटलांची कार्यशाळा पार पडली. यावेळी अधिकाऱ्यांनी पोलीस पाटील यांच्या कर्तव्याबाबत मार्गदर्शन केले. पोलीस पाटील दिनानिमित्त सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांची कार्यशाळा घेण्यात यावी अशी मागणी शासनाकडे विविध संघटनांनी केली होती. त्यानुसार सांगली इथं जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी व पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये पोलीस पाटलांचे कर्तव्य, जबाबदारी व अधिकार याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हाधिकारी दयानिधी यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांनी लोकसभा, विधानसभा व विविध सण उत्सवाच्या काळात सामाजिक सलोखा राखत उत्कृष्ट काम करत असल्याबाबत पोलीस पाटलांचं कौतुक केले. पोलीस पाटलांच्या कोणत्याही अडचणींना कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही सदैव मदत करू. पोलीस पाटील हा पोलीस प्रशासनाचा व महसूल विभागाचा कान, नाक, डोळा असल्याचंही जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी यांनी सांगितलंय. सर्व पोलीस पाटलांनी निवडणूक काळात पोलीस प्रशासनाला मोठा मदत केल्यानं जिल्ह्यातील निवडणुका सुरळीत पार पडल्या, त्यामुळे सर्व पोलीस पाटलांचे आभार पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मानलेले आहेत. याप्रसंगी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस पाटलांना सन्मानपत्र देण्यात आले. पाडळीचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर पाटील, भास्कर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी पोलीस अधीक्षक एम विमला, प्रफुल्ल कदम, सुधीर भालेराव यांनीही मार्गदर्शन केले. पोलीस उपअधीक्षक दादासाहेब चुडप्पा यांनी सूत्रसंचालन केलं. एपीआय प्रफुल्ल कदम, अकीब काजी यांनी संयोजन केले. कार्यशाळेत जिल्ह्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पद्धती पद्धतीनं हळूहळू का होईना, जरी प्रशिक्षित मनुष्यबळ नसलं, कारण पोलीस पाटील हा काही प्रशिक्षित मनुष्यबळ नाही, नियुक्ती दिल्यानंतर थेटच कामाला सुरुवात केली जाते. आज तागायत नेहमी आपण काम केलं की ज्यांना नियुक्ती दिली त्या दिवशी पोलीस पाटील झाला, हार तोरे सत्कार डिजिटल लागले आणि कामाला सुरुवात झाली. त्याच्यात प्रशिक्षण असं काहीच नाही, प्रशिक्षण कधीच नाही. आज ही कार्यशाळेच्या निमित्तानं लोक एकत्र आली, एवढ्यात काजी मला कदम साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, काजी सरांनी खूप चांगली माहिती दिली. हेच असंच माहिती मिळते पोलीस स्टेशन स्तरावर काही माहिती मिळेल एवढीच, याच्या पलीकडे जाऊन काही त्यांना प्रशिक्षित असं काही सांगितलं जात नाही किंवा त्यांना माहितीच नाही. अगदी आमच्या मित्रांनी सांगितलं की दाखल्याच्या संदर्भात मुळे आम्हाला माहितच नाही, कायदेच माहिती नाही, कायद्याच्या माहिती नाही, जे काही जी आर उपलब्ध होत आहेत, कागदपत्र माहिती होत आहेत, ह्याच्याच आधारे सगळे पोलीस पाटील काम करतायत. त्या कारणामुळे बऱ्याचदा काम करताना आमच्याकडून काही
विशेषतः पोलीस पाटलांना काम करताना येणाऱ्या एक दोन अडचणी आहेत, त्या बाबतीत आम्हाला मार्गदर्शन हवं होतं.
जिल्ह्यातले सगळेच पोलीस पाटील विशेषतः वारस नोंदीच्या दाखल्याबाबत संभ्रमात आहेत. त्यांना तो विषय क्लिअर होत नाही. अनेक प्रांताधिकाऱ्यांच्याकडे पण आम्ही लेखी मार्गदर्शन मागवलंय आमच्या अनेक पोलीस पाटलांनी, त्याच्यामध्ये पण काही गोष्टी क्लिअर होत नाहीत आणि त्यामुळे तो मुद्दा एक असा अडचणीचा राहतोय. अनेक पाटलांना त्याच्यामध्ये कधी कधी कोर्टात पण फेऱ्या माराव्या लागतात. तो एक आमचा विषय आहे.
पोलीस दलाच्या अत्यंत महत्त्वाच्या दिनी आपण पोलीस पाटलांचा दिन हा साजरा करतोय. त्याच्या निमित्तानं ज्या आयोजित कार्यशाळा आहे त्या कार्यशाळेस उपस्थित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय श्री डॉक्टर राजा दयानिधी सर, माझ्या सहकारी एम विमला सहाय्यक पोलीस अधीक्षक सांगली शहर उपविभाग, माझे सर्व सहकारी पोलीस अधिकारी, त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटील, आजचा हा दिवस आपण या वर्षभरामध्ये जी चांगली कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीचं आपलं कौतुक करण्यासाठी आपण हा दिन एकत्र येऊन साजरा करत आहोत. अत्यंत महत्त्वाचं काम आपण या वर्षभरात पार पाडलेलं आहे, ज्यामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस तसेच इतर महत्त्वाचे कायदा सुव्यवस्थेचे बंदोबस्त आपण अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यात पोलीस विभागाला, जिल्हा प्रशासनाला अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. मुळातच महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार पोलीस पाटील हे पद अस्तित्वात आहे आणि या पदाला अतिशय पुरातन काळापासून पहिल्यापासून मानाचं स्थान आहे, एक आदराचं स्थान आहे आणि त्या आदराला किंवा त्या मानाला आपण साजेसं भूमिका आपली गावामध्ये असावी दिलेला आहे. अधिनियम आहे, त्यानंतर जे काही आपले सरकारी सर्क्युलर असेल त्यावर त्यानुसार आपण ते कार्य पार पाडणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे पोलीस प्रशासन आणि गावातील असतील यांच्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न हाताळताना आणि क्लिष्ट गुन्ह्यांची उघड करत असताना आपली अतिशय महत्त्वाची कामगिरी आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही ती पार पाडताना दिसून येत आहे. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये मध्यंतरी काही ड्रोन उडण्याच्याही बातम्या होत्या, पोलीस विभागाला त्याबद्दलची आपण माहिती पण वेळोवेळी पुरवली होती. त्यानुसार जे काही घटना घडत होत्या त्याची वस्तुस्थिती ही लोकांपर्यंत जाणं गरजेचं होतं, तर त्यामध्ये आपण अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडलीत. या ठिकाणी सर मी आपल्याला एवढी सांगू इच्छितो, जी क्लिष्ट गुन्हे होते त्यामध्ये काही मर्डरचे गुन्हे असतील, काही खुनाचा प्रयत्न असेल, या क्लिष्ट गुन्ह्यांमध्ये सुद्धा पोलीस पाटलांची भूमिका अतिशय प्रामाणिकपणाची राहिली.
ज्यामुळे त्या गुन्ह्याशी संबंधित जे काही आरोपी आहेत, पुरावे आहेत, ते आम्हाला गोळा करणं, हस्तगत करणं, आरोपींना अटक करणं यामध्ये आपली मदत झालेली आहे. तुम्ही आगामी काळामध्येही अशाच पद्धतीचं कामकाज आपल्याकडून होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कदाचित लवकरच आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही लागतील, त्या आणखीन चुरशीनं लढवल्या जातील, त्यामध्येही आपण प्रशासनाला मदत करावी ही अपेक्षा आहे. गावामध्ये काही संवेदनशील घटना पण आपल्याकडे घडत असतात, विशेष करून महिला अत्याचारांच्या गुन्ह्या घटना पण घडतात. अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याकडं महिला पोलीस पाटलांची संख्याही लक्षणीय आहे. त्यामध्ये आपण तात्काळ पोलीस स्टेशनला ती खबर द्यावी, माहिती द्यावी. जो आपल्याकडं पोक्सोचा काय पोक्सोसारखा कायदा आहे किंवा कायद्यामध्ये जे महिलांबद्दलच्या तरतुदी आहेत तर त्याचं ज्ञान हे ग्रामस्थांपर्यंत पण आपण न्यावं, पोहोचवावं, त्यांना ती माहिती देऊन जनजागृती घडवून आणावी. या ठिकाणी मी परत आपल्याला हे पण आवाहन करतो की आपल्या गावामध्ये लोकसहभागातून तसेच प्रशासनाकडून जिल्हा परिषद असेल, आपल्याकडच्या स्थानिक संस्था आहेत, यांच्या मदतीने सुद्धा आपण सी सी टी व्ही कॅमेरे गावामध्ये जास्तीत जास्त लावून घेण्यात यावेत, जेणेकरून जेव्हा एखादी घटना घडते त्यावेळेला निश्चितच त्या सी सी टी व्हीचं फुटेज हे आपल्याला पुराव्याच्या रूपानं त्या ठिकाणी उपयोगाला येतं. आणि जसं हा डिजिटल एव्हिडन्स आहे ह्याला कोणीही नाकारू शकत नाही. एक वेळेला कदाचित प्रत्यक्ष त्या घटनेचा साक्षीदार असेल तर तो साक्षीदार सुद्धा फितूर होण्याची शक्यता असते, पण सी सी टी व्ही कॅमेऱ्याने टिपलेलं मात्र चित्रण हे फितूर होण्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळे सी सी टी व्हीचा वापर आपल्या गावात असावा, जास्तीत जास्त कॅमेरे आपण लावण्यात यावेत. या वर्षभरात परत आपण जे आपल्या गावामध्ये आंदोलनं असतील, ज्या राजकीय सामाजिक हालचाली असेल त्याच्यावरही बारकाईनं लक्ष ठेवा. त्या संबंधानेही आपण माहिती ही पोलीस स्टेशनला वेळोवेळी देत चला. आता ऊसतोडीचं पण आपल्याकडं सध्या हंगाम चालू आहे, साखर कारखाने आपल्याकडं गाळप चालू आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याकडे जे काही बाहेरून कामगार येत आहेत तर त्या संबंधीची माहिती आपल्या गावात किंवा गावालगत त्यांची पाला असतील, वस्ती असेल तर त्या संबंधानेही माहिती आपण स्थानिक पोलीस स्टेशनला द्या, जेणेकरून त्यांच्यावरही आमचं लक्ष असेल आणि कोणतीही गावामध्ये अडचण निर्माण होणार नाही. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व पोलीस पाटलांचा आभार मानतो की आपण जिल्हा प्रशासनाला अतिशय मोलाची मदत केलेली आहे आणि अशाच पद्धतीचं कर्तव्य आणि सहकार्य भविष्यामध्ये आपण देणार अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पोलीस पाटील दिवस या निमित्ताने या कार्यशाळा व प्रशिक्षण या सत्रामध्ये उपस्थित सांगली जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक श्री संदीपजी घुगे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित S D P O Sangli city Shrimati Vimala आणि आज या कार्यशाळेमध्ये सांगली जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व पोलीस पाटीलच्या बंधू भगिनींनी आणि उपस्थित मान्यवर सर्वांना नमस्कार. सुरुवातीला आपल्या सर्वांना पोलीस पाटील दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा या वर्षीमध्ये दोन्ही निवडणुका, लोकसभा आणि विधानसभा निवडणुका अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडण्यामध्ये आपला मोलाचा सहभाग आहे. तो मी औपचारिकरित्या या व्यासपीठावरून तुमच्या हा सहभागीच्या बद्दल देखील मी हार्दिक शुभेच्छा कन्वे करतोय आमच्या जिल्हा प्रशासनाकडनं. आपल्यामुळेच जसं आपलं टीम वर्क आहे त्याच्यामध्ये आपली सहभाग सुद्धा खूप मोलाचा होतं. सो देअरफॉर पुन्हा मी सर्वांचा अभिनंदन आणि मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर जसा आजच्या एक वक्ताने म्हटलं होतं पोलीस पाटील ताईंनी, तर मला पण चांगलं वाटतं की इतका मोठ्या संख्येतला महिला देखील आपल्याकडे पोलीस पाटील आहे की यांना सुद्धा माझी शुभेच्छा. आपण कुठलाही गोष्टीमध्ये कमी नाही म्हणून तुम्ही नेहमी सिद्ध केलेली आहे आणि या केसमध्ये सुद्धा तुम्ही सिद्ध केलेली आहे. आपण असंच राहा, असंच अजून उन्नत शिखरामध्ये आपण जावा असं मी सर्वांना शुभेच्छा देतो. आता तुम्ही हे पोलीस पाटीलचं आपण हे बघितलं असेल तर मुलातला नाईन्टीन सिक्स्टी वनचा कायदा असला तरी त्याचा मुला जे आहे एटीन सिक्स्टी सेव्हनचा कायदा आहे, म्हणजे जवळपास एकशे सत्तावन्न वर्षापासूनच्या पूर्वीच्या व्यवस्था आहे ही पोलीस पाटीलची व्यवस्था. मग इतका वर्षापासून इतका चांगला ते चालवत असेल, चालवलेला असेल तर त्याचं कारण ज्यांनी जे व्यवस्था बनवलेली आहे ते नव्हे, परंतु ज्यांनी हे काम म्हणून केलेले आहे. आपण पोलीस पाटलांचे सर्व समूह म्हणून जवळपास एकशे सत्तावन्न वर्षापासून हा व्यवस्थाला तुम्ही टिकवून ठेवलेली आहे. सो देअरफॉर त्याच्यासाठी सुद्धा माझं तुमची अभिनंदन आहे की तुम्ही सर्वांनी एकजुटीने हा एक व्यवस्था चालू आहे, काम करू शकतील म्हणून तुम्ही त्यांना टिकून ठेवलेली आहे. सर्वसाधारणपणे कसं असतं प्रशासनामध्ये आणि शासनामध्ये, जसं जसं आपण पुढे जातो काळामध्ये, पुढील काळामध्ये ते जुनाच्या व्यवस्था असतील तर जुनाचं काही आहे आपण त्याला रद्द करतो, परंतु अशी हा एक व्यवस्था आहे अजूनही बळकट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, होतो आहे. आणि त्याचा एकमेव कारण असं आहे की या या व्यवस्थाच्या वरती सिस्टमला म्हणजे सगळे आपला वरच्या स्तरावरच्या लोकांना जे या व्यवस्थावरती असलेले विश्वास आहे, हा विश्वास तुम्ही असंच नेहमी जतन ठेवावा, तसंच टिकेल असं तुम्ही सर्वांनी काम करावा असं माझा अपेक्षा आहे. हे करत असताना मी पोलीस पाटलांचा तुम्हाला सर्वांना प्रशिक्षणामध्ये गोष्टी सांगितलं असेल, बरं तुमचं काम काय आहे ते पण तुम्हाला माहिती आहे, परंतु मी तुम्हाला एक छोटा एक एक थॉट मी तुमच्या डोक्यामध्ये ठेवतो की तुम्ही कुठलाही शासकीय काम म्हटलं, कुठलाही शासकीय काम तर एका त्याच्या एकाच ठिकाणी तुम्ही जवळपास पंचवीस ते तीस वर्ष त्याच एकाच ठिकाणी मध्ये तुम्ही काम करतात. मग हे करत असताना त्या जागाचा बरवाईट जे काही झाला असेल किंवा त्या जागाचा बदल आहे, कसं होतं गाव कसं झालेली आहे किंवा लोक कसं होतं ते कसं झालेले आहे, तिकडच्या व्यवस्था असेल, भौतिक सोयी सुविधा असेल, लोकांच्या अडीअडचणी असेल किंवा लोकांचे जे चॅलेंजेस आहे, म्हणजे नवीन नवीन काय चॅलेंजेस येत आहे, हे सगळ्यांचा एक वॉकिंग एन्सायक्लोपीडिया म्हणतात. म्हणजे तुम्हाला हा एक ग्रंथ आहे की तुम्हाला टच केला तर मागच्या दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये, वीस वर्षामध्ये जे त्या गावातला झालेले मोठ्या घडामोडीच्या सगळ्यांच्या माहिती किंवा नोंद तुमच्याकडे असतं. आणि आपल्याकडून सुद्धा एखाद्या गोष्टीच्या प्रामाणिक माहिती घ्यायचं म्हटलं तर कोणी काहीतरी म्हटलं तर मग शेवटी म्हणतो की त्या पोलीस पाटीलला विचारा की ते काय म्हणतात, म्हणजे याच्याबद्दल काय आहे. तो एवढा प्रामाणिकपणे तुम्ही ही नॉलेज ठेवलेली आहे, तुम्ही तसंच पुढे घेऊन जा असं मी सांगतो. असं करत असताना तुमची दफ्तरमध्ये काहीतरी फॉर्म असो किंवा नसो, माझी एक छोटी विनंती आहे, आपण एक स्पेशल एक बुक म्हणून कुठे ठेवावा की एखादा मोठा घडामोडी झाला असेल तर तुम्ही रिपोर्ट्स जे पाठवतात ते तरी ठीक आहे, परंतु येणाऱ्या लोकांसाठी तुम्हाला माहितीसाठी एक छोटं छोटं तुम्ही नमूद करावा तिथे काय आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जेव्हा तुमच्या जागाला दुसरा पोलीस पाटील आल्यानंतर त्याला तरी इन्फॉर्मेशन राहतील. त्याचबरोबर अजून एक आहे, आता माहिती ज्ञानचं तंत्रयुग आहे, सर्वांना मोबाईल वापरता येतं, फोनवरती जास्त बोलतात, व्हॉट्सअप, ईमेल वगैरे सगळे आहे. परंतु पोलीस पाटीलची बंधू भगिनींनी मला एक विनंती करायची आहे आपल्या सर्वांना की इंग्लिशमध्ये असं एक कहावत असतो की nothing can replace a human intelligence. म्हणजे तुम्ही मशीनच्या वरती, तंत्रज्ञानावरती तुम्ही किती पण घेतला असला तरी हा तुम्हाला मदती करणारा आहे. आपलं जे मूळ आहे की माणूस माणसाकडनं किंवा मानवीय जे आपण इंटेलिजन्स गोळा करतो ते नेहमी तसंच ठेवा. आपला आपला कोणी इन्फॉर्मर असतील किंवा तुम्ही ज्या तुमच्या पद्धती आहे की जसं तुम्ही इन्फॉर्मेशन काढायची जे तुमची पद्धत असतं हे आपला एकमेकांशी बोलून आपण घेतोय, तो ही ह्युमन इंटेलिजन्स आहे ते तसंच जतन ठेवावा. फोन आला तरी चालेल, व्हॉट्सअप हे सगळे आहे, परंतु आपला मूळ जे होतं म्हणजे अठराशे सदुसष्ट पासनं ही व्यवस्था एवढं बळकटीकरण झालेले आहे, याचा अर्थ असा आहे की याच्या मागचा आपला ह्युमन इंटेलिजन्स आहे, कलेक्शन ऑफ ह्युमन इंटेलिजन्स आहे, त्यांनी तसंच सर्वांनी जतन ठेवावं. आणि त्याचबरोबर माझी अजून एक विनंती करायची आहे एस पी साहेबांना, जेवढं आपल्याकडे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतात, जे जे लोक पात्र असतील ज्यांचं अजून झालेले नसेल तर माझी विनंती राहील एस पी साहेब की त्यांना एका दिवशी बोलवून त्यांची जे कोणी शासकीय योजनामध्ये जे पात्र होतील, दोन महत्वाचे आहे, एक त्यांची लाईफ इन्शुरन्स आहे, दुसरा त्यांची हेल्थ इन्शुरन्स आहे. म्हणजे आपल्याकडे बऱ्याच शासनाच्या योजना आहे जे तुमच्या जीवनचा विमा म्हणजे लाईफ जी लाईफची विमा आणि त्याचबरोबर तुमची मेडिकलची पण, माहिती आहे सर्व लोक स्ट्रॉंग आहे, सगळे लोक तंदुरुस्त आहे, चांगला आहे असंच आपण अपेक्षा करू. परंतु आपण काही विपत्कर परिस्थिती आला तर त्याचा सुद्धा आपण सामना करावा लागेल. तर माझी विनंती राहील, मी सिव्हिल सर्जन आणि एल डी एमशी पण बोलतो, तर तिथे एक दिवस त्यांना त्यांना बोलवून जे जे लोक आहेत तिथे लाईफ इन्शुरन्स असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स असेल, शासनाचा आहे, अगदी मतलब ना के बराबरच्या प्रीमियम फीजमध्ये आहे, ते आपण ठेवावा जेणेकरून आपल्यासाठी सेफ्टी आणि सिक्युरिटी राहील. आपण स आपण तसंच सदैव तत्पर राहा, सदैव सर्वांची काम चांगलं काम करत चला. आणि शेवटी एक मुद्दा आहे, सगळे लोक पोलीस पाटीलचा एक दोन गोष्टीसाठी विश्वास करतात, काही लोक त्याच्यासाठी थोडं टीकाकरण पण करतात. हे आहे की प्रामाणिकपण राहणं. जेवढा तुम्ही प्रामाणिकपण असेल तर सगळे लोक आपल्याला मान सन्मान देतील. सो प्लीज तुमची जे प्रामाणिकपणा आहे ते सोडू नका. कसलाही बाबीसाठी जे तुमची प्रामाणिकपणा आहे ते तसंच ठेवा. दुसरं, आपण आपलं फिलिंग्स काहीतरी असलं तरी आपण पोलीस पाटील एक अराजकीय पोस्ट आहे, ओके, सो अगदी टोटल न्यूट्रल असलं पाहिजे. आपला काय पर्सनल पर्सनलची भावना काहीतरी असलं तरी आपण न्यूट्रल असलं पाहिजे, तटस्थ असलं पाहिजे. गाव पातळीच्या वरती ही जे यंत्रणा आहे, पोलीस पाटील असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, ही सगळे आहे आपल्याकडे ग्रासरूटची यंत्रणा आहे. म्हणजे ही मूलातला मतलब गावाच्या बेसिसवरती काम करणारी यंत्रणा हीच आहे. तर ही ही लोक जे आहेत ते तटस्थ असणे अत्यंत आवश्यक आहे. आपण तटस्थ राहावा, अगदी नियमाप्रमाणे काम करावा, प्रामाणिकपणे राहावा, सर्वांचं मदत करावा. करत असताना आपण पोलीस पाटील असलं तरी त्या गावाचा नागरिक आहात, ओके, सो त्या आपण नागरिकांचं जे काही कर्तव्य जबाबदार आहे ते पण योग्य रीतीने पार पडावा. आणि काही मदत लागत असेल आमच्याकडनं, जे काही आमच्या सीमाच्या आतमध्ये आपल्या चौकटीमध्ये जे काही तुम्हाला मदत करायची असेल, पाहिजे असेल, आम्ही करायला तयार आहे. आणि तुम्हाला काही अडचण आला तर कधी पण तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. सोमवारी शुक्रवारी दुपारी तीन ते पाच माझी ऑफिस उघड राहील, त्यानंतर देखील कधी पण तुम्ही येऊ शकता. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मला इथे बोलवलं त्याबद्दल सुद्धा आभार व्यक्त करतो. Thank you, नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.